सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे तीन स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरी एकूण अठरा विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील अठरा विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी वीस विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पा या ठिकाणी आपण अशा प्रकारचा एक कृती आराखडा तयार केलेला आहे. आनंददायी शनिवार उपक्रम कृती आराखडा माहे ऑगस्ट, दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस आणि आठवडा क्रमांक तीन. यामध्ये आपण पहिला जो कॉलम घेतला आहे तो वेळेसाठी घेतलेला आहे. त्यामध्ये शाळेची जी काही वेळ असेल नऊ ते एकच्या दरम्यान, त्या दरम्यान ज्या तासिका असेल त्या तासिकेचं आपण या ठिकाणी वेळ लिहिलेली आहे. त्यानंतर दुसरा जो कॉलम आहे तो विषय, जे की आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत आपल्याला प्रत्येक स्तरानुसार विषयाची यादी दिलेली आहे, त्या विषयातील आपण विषय निवडलेले आहेत. त्यानंतर पुढे जे तीन कॉलम असणार, एक आहे पहिली ते दुसरीसाठी जो पहिला स्तर आहे त्यांच्यासाठी कोणते उपक्रम घेणार आहे ते आपण या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी जे काय आपण उपक्रम घेणार आहेत त्या या ठिकाणी आपण लिहिणार आहेत. आणि शेवटचा जो स्तर आहे सहावी ते आठवी त्यांच्यासाठी कोणते उपक्रम आपण घेणार आहेत ते या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. पहा, यामध्ये पहिला आपला जो तासिका असणार आहे नऊ ते साडेनऊ या दरम्यान आपण पहिला जो विषय घ्यायचा आहे तो आनंददायी परिपाठ, त्या दिवसाचा परिपाठ आपल्याला आनंददायी घ्यायचा आहे. मग यामध्ये आपण काय बदल करू शकतो, तर आपण पहिली आणि दुसरीसाठी साधारण बडबडे गीते घेऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे गाणी घेऊ शकतो. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण काय घेतले, कृत्युक्त कविता गायन, जे त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या कविता आहेत ते विद्यार्थ्यांनी कृत्युक्त सादर करायचे आहेत परिपाठामध्ये. आणि सहावी ते आठवीसाठी आपण समूह गायन किंवा नृत्य स्पर्धा आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण आनंददायी परिपाठ पहिली ते दुसरी, तिसरी ते पाचवी आणि सहावी ते आठवी या स्तराचा घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा जो आपला विषय असणार आहे प्राणायाम आणि योग, हा विषय आपल्याला नऊ साडेनऊ ते दहाच्या दरम्यान घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला पहिली ते दुसरीसाठी आपण पद्मासन या आसन प्रकाराचा आपण निवड केलेली आहे. तर आपण विद्यार्थ्याचं पद्मासन घ्यायचं आहे, त्यांना पद्मासन कशा प्रकारे घालायचं आहे ते दाखवायचं आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवी जे मोठी मुलं असतात त्यांच्यासाठी आपण ताडासन असेल किंवा वृक्षासन आपण ह्या कृती घ्यायच्या आहेत. आणि सहावी ते आठवीसाठी सर्वांगासन हा व्यायाम प्रकार आपण विद्यार्थ्यांचा घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील तासिका असणार आपली दहा ते साडेदहा, यामध्ये आपण कृती व खेळावर आधारित शिक्षण हा विषय घ्यायचा आहे. आणि या विषयाअंतर्गत आपण पहा मातकाम, पहिली ते दुसरीसाठी आपण मातीकाम घ्यायचं आहे. यामध्ये रोली पोली गोली हा विषय दिलेला आहे. त्या अंतर्गत आपल्याला विविध प्रकारचे आकार वस्तू काय करायचे आहे तयार करायचा आहे. हा उपक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण कृती व खेळावर आधारित शिक्षण या विषयाअंतर्गत छान माझा मुखवटा हा उपक्रम घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला प्राणी, पक्षी, कार्टून यांचे वेगवेगळे काय करायचे मुखवटे तयार करायचे आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांना आपण साहित्य आदल्या दिवशीच आणायला सांगायचं आहे. त्यानंतर सहावी आणि आठवीसाठी आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे दोन्ही हाताने त्रिकोण आणि वर्तुळ काढणे. तर शिक्षकांनी सर्वप्रथम फळ्यावर दोन्ही हाताने त्रिकोण आणि वर्तुळ कशा प्रकारे काढायचं ते विद्यार्थ्यांना दाखवायचं आहे या उपक्रमामध्ये आणि विद्यार्थी त्याचं अनुकरण करणार आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकाच वेळी अनेक कौशल्ये किंवा एकाच वेळी वेगवेगळ्या प्रकारचं काम कशा प्रकारे साधता येतं किंवा अवयवामध्ये समन्वय कसाला कशा प्रकारे साधला पाहिजे याविषयीची त्यांना कौशल्य त्यांच्यामध्ये विकसित होणार आहे. त्यानंतर पुढील तासिका असणारी आपली साडेदहा ते अकराच्या दरम्यान, त्यावेळेस आपण आपत्ती व्यवस्थापन या विषयाची निवड केलेली आहे आणि यामध्ये पहिली ते दुसरीसाठी आपण आपत्ती व्यवस्थापन या विषयामध्ये उपक्रम घेतला आहे प्रथमोपचार पेटीची ओळख. तर आता प्रथमोपचार पेटी जी असते त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य असतं, तर त्या साहित्याची विद्यार्थ्यांना काय करायचे आहे, ओळख करून द्यायची आहे की प्रथमोपचार घेताना नक्की कोणतं साहित्य कधी वापरलं पाहिजे हे देखील विद्यार्थ्यांना समजणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीसाठी आपण विषय घेतलेला आहे पहा उष्माघात जागरूकता व बचाव. आता उष्माघात होतो तर उष्माघात होऊ नये म्हणून कोणकोणत्या प्रकारची आपण काळजी घेतली पाहिजे, झाल्याच्या नंतर कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती आपण विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, तसेच प्रात्यक्षिक देखील दाखवायचं आहे. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी आहे आपत्ती व्यवस्थापनमध्ये आपण भूकंप जागरूकता हा विषय घेतलेला आहे. यामध्ये भूकंप कसा होतो, भूकंप झाल्यानंतर काय करायला पाहिजे, एवढंच नाही तर भूकंप झाल्यानंतर प्रत्यक्ष आपलं आपला बचाव कसा केला पाहिजे यासाठी आपण मॉक ड्रिल देखील घेऊ शकतो विद्यार्थ्यांची. तर अशा प्रकारे आपल्याला हा सहावी ते आठवीसाठी भूकंप जागरूकता हा उपक्रम घ्यायचा आहे. त्यानंतर अकरा ते अकरा पंचेचाळीसच्या दरम्यान आपण विद्यार्थ्यांना थोडी विश्रांती देणार आहोत, म्हणजे मध्यांतर आपण घेतलेला आहे. त्यानंतर पुढे आहे अकरा पंचेचाळीस ते बारा तीस, तर या दरम्यान आपण क्षेत्रभेट किंवा मुलाखत हा विषय निवडलेला आहे आणि यामध्ये आपण इयत्ता पहिली ते दुसरीसाठी जो पहिला स्तर असणार छोट्या मुलांचा त्यांच्यासाठी किराणा दुकानाला भेट, म्हणजे शाळेच्या जवळपास किंवा गावामध्ये जर किराणा दुकान असेल तर त्याला फक्त आपण भेट द्यायची आहे आणि भेट दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी किराणा दुकानामध्ये विद्यार्थी निरीक्षण करतील कोणत्या वस्तू आहेत, कशा प्रकारे साहित्याची मांडणी केलेली आहे, तिथले विद्या लोकां ग्राहकांची आणि दुकानदाराची भाषा काय असते याबाबत ते निरीक्षण करतील. तर त्यानंतर तिसरी ते पाचवीचे विद्यार्थी आहेत याच उपक्रमामध्ये आपण क्षेत्रभेट किंवा मुलाखत दरम्यान काय घेतलंय आपण किराणा दुकानदाराशी ते चर्चा करतील. आता चर्चा काय करतील पहा, तर साधारण अनौपचारिक चर्चा करतील आहे ना, की ते तुमचं दुकान केव्हापासूनचं आहे, त्यानंतर तुम्ही सामान कुठून आणतात वगैरे.
आणि तोच उपक्रम किंवा तीच कृती आपण मोठ्या मुलांसाठी सहावी ते आठवीसाठी काय करू शकतो, मुलाखत या पद्धतीने देखील आपण घेऊ शकतो. त्यासाठी विद्यार्थ्यांना आपण आदल्या दिवशी सांगायचं आहे की आपण उद्या दुकानदाराची मुलाखत घेणार आहोत. ती मुलाखत घेण्यासाठी कोणत्या प्रकारची प्रश्नावली पाहिजे याविषयी देखील आपल्याला अगोदर तयारी करायची आहे. तशा प्रकारची आपण प्रश्नावली देखील विद्यार्थ्यांजवळ करून द्यायची आहे. त्या प्रश्नावलीनुसार विद्यार्थी दुकानदाराची काय घेणार आहेत, मुलाखत घेणार आहेत. अशा प्रकारचा उपक्रम आपण देखील या ठिकाणी घेऊ शकतो. त्यानंतर आपला पुढील जो वेळ आहे साडेबारा ते एक या दरम्यान आपल्याला कथाकथन हा विषय घ्यायचा आहे. साडेबारा ते एकच्या दरम्यान. तर यासाठी आपल्याला पहा पहिली व दुसरीसाठी जो आपल्याला विषय घ्यायचा आहे किंवा उपक्रम घ्यायचा आहे, चित्ररूप गोष्ट सांगणे हा उपक्रम घ्यायचा आहे. यावर विद्यार्थी एखादं चित्र पाहणार आहेत आणि त्या चित्रावरून ते छोटीशी गोष्ट तयार करणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांनी चार ते पाच त्या चित्राविषयी माहिती सांगितली किंवा चित्राविषयी गोष्ट तयार करून सांगितली तरी चालणार आहे. त्यानंतर तिसरी ते पाचवीचे जे विद्यार्थी आहेत कथाकथन या उपक्रमांतर्गत त्यांना एक चित्र देणार आहोत. ते चित्र असणार आहे अपूर्ण आणि त्या अपूर्ण चित्रावरून त्यांना पुढील चित्र पूर्ण करायचं आहे आणि त्यावरून त्यांना गोष्ट तयार करायची आहे. म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये जर पाहिलं तर लोभी कुत्र्याची गोष्ट दिलेली आहे, त्यामध्ये स-, सर्व गोष्ट पूर्ण करता करता शेवटचं एक चित्र त्यांनी ठेवलेलं आहे आणि शेवटी काय होतं ते विद्यार्थ्यांना त्या चित्रामध्ये किंवा त्या चित्रावरून त्यांना गोष्ट तयार करायची आहे किंवा चित्र त्या ठिकाणी त्यांना काढलं तरी देखील चालणार आहे. आणि सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी विषय असणाऱ्या कथाकथनमध्ये ऐतिहासिक किंवा बोधप्रद कथाकथन करणे, म्हणजे विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक असेल, एखादी बोधपर कथा असेल तर या ठिकाणी सांगितलं तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे आपण इयत्ता पहिली ते आठवी या विद्यार्थ्यासाठी विविध प-, प्रकारचे विषय आणि त्या विषयाअंतर्गत कोणते उपक्रम घेणार आहेत याविषयीची आपण थोडक्यात माहिती पाहिली. तर अशा प्रकारे आपण माहे ऑगस्टमधील दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीसचा जो आपला तीन नंबरचा आठवडा किंवा आठवडा क्रमांक तीन आहे त्यासाठीचा कृती आराखडा तयार केलेला आहे आणि या कृती आराखड्याचा आपण अशा प्रकारे लेखन देखील करू शकतो. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना आनंददायी शनिवार उपक्रम अंतर्गत कृती आराखडा कशा प्रकारे तयार करायचा आहे आणि त्याचं लेखन कशा प्रकारे करायचं आहे याविषयी माहिती समजली असेल. पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत पुढील आठवड्यामध्ये. पुढील आठवड्याचा कृती आराखडा कशा प्रकारे करायचा आहे, त्यासाठी कोणते विषय घ्यायचे आहेत आणि कोणते उपक्रम आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर मग तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन आठवड्यामध्ये नवीन कृती आराखड्यासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.